पेठवडगाव नगरीचे ग्रामदैवत श्री महालक्ष्मी व सरसेनापती श्री धनाजीराव जाधव यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले या वडगाव नगरीतील सराफ व्यवसाय करणारे व्यापारी बंधू एकत्र आले. त्यांच्या कल्पनेतून सहकाराला सुवर्णाची साथ हे ब्रीदवाक्य समोर ठेवून पेठवडगाव व पंचक्रोशीतील सर्वसामान्य नागरिकांच्या सोयीसाठी व त्यांची आर्थिक पत सुधारण्यासाठी राजकारण विरहित काम करण्यासाठी वडगाव सराफ व्यापारी नागरी सहकारी पतसंस्था पेठवडगाव या संस्थेची पंचवीस चार एकोणीसशे शहाण्णव रोजी संस्थेचे संस्थापक चेअरमन डॉक्टर श्री मोहनलाल माळी यांच्या मार्गदर्शनाखाली पेठवडगावमधील सर्व सराफ व्यावसायिकांच्या पुढाकाराने संस्था स्थापन झाली. त्याला सर्व सराफ सराफ व्यावसायिक व विविध क्षेत्रातील काम करणाऱ्या लोकांनी विश्वासाने साथ दिली. संस्थेने अत्यंत काटकसरीने कामकाज करून प्रथम वर्षातच नफ्यामध्ये येण्याचा मान मिळवलेला आहे. अल्पावधीत काळामध्ये संस्थेने जागा खरेदी करून सध्याची भव्य व सुसज्ज सुसज्ज अशी वास्तू आकारण्यात आलेली आहे. संस्था अखंडपणे गेली सत्तावीस वर्ष सहकार क्षेत्रात काम करत आहे. संस्थेला सहकारातील अत्यंत सन्मानाचा पुरस्कार मानला गेलेला बँको पुरस्काराने पाच वेळा संस्थेला सन्मानित करण्यात आले आहे. वडगाव सराफ नागरी सहकारी पतसंस्थेने लावलेले रोपटे आज विशाल वटवृक्षात रूपांतरित झालेले आहे. सध्या संस्थेची सात तीन दोन हजार चोवीस अखेर सांपत्तिक स्थिती पुढीलप्रमाणे आहे. संस्थेचे वसूल भागभांडवल पंचेचाळीस लाख एक्क्याण्णव हजार, खेळते भांडवल सत्तावन्न कोटी एकोणसाठ लाख, वार्षिक उलाढाल एक अब्ज एकोणऐंशी कोटी, ठेवी एकावन्न कोटी पन्नास लाख, कर्जे छत्तीस कोटी पंचवीस लाख, गुंतवणूक सतरा कोटी पन्नास लाख, ऑडिट वर्ग स्थापनेपासून सतत अवर्ग. तसेच संस्थेचे सभासद एकोणीसशे छप्पन, नफा तेहतीस लाख पासष्ट हजार, लाभांश तेरा टक्के इतका दिला जातो. एकंदरीत संस्थेचे कामकाज पाहता संस्थेने कमी वेळेमध्ये उत्तुंग भरारी घेतलेली आहे.
आज वडगाव नागरी पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या हस्ते संस्थेच्या सर्व सभासदांना सुवर्णमुद्रा प्रदान करण्यात आल्या. यावेळी या कार्यक्रमाला सभापती नीलमताई गोरे, पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ, आमदार राजूबाबा आवळे, आमदार विनय कोरे, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार संजय मंडलिक, जिल्हाधिकारी अमोल येडगे, अशोकराव माने बापू, मुख्याधिकारी सुमित जाधव, युवक्रांती महाआघाडीच्या नेत्या श्रीमती प्रविता सालपे, माजी उपनगराध्यक्ष अजय थोरात, शरद पाटील, सुकुमार पाटील, प्रकाश पुचडे, सावित्री घोटणे, अलका गुरव, नम्रता ताईंगडे, संस्थेचे व्हाईस चेअरमन सुभाष सनगर, संचालक प्रदीप राठोड, पिराजी माळी, सुरेश माळी, विजय झगडे, सतीश चौगले, मयूर सनगर, सो जयश्री कुडाळकर, सो मीराबाई माळी, माजी नगरसेविका सो सुनीता पोळ, संजय पिसाळ, जनरल मॅनेजर बाळासो पाटील यांच्यासह कर्मचारी व संस्थेचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज महाशिवरात्र आणि त्याबरोबर अ, महिला दिन असा संयुक्त आणि सुवर्ण दिवस असताना आज माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी वडगाव नगरीला भेट दिली आणि आम्ही जे त्यांना विनंती केली होती त्या विनंतीला मान देऊन वडगाव सराफ व्यापारी पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवी कार्यक्रमानिमित्त सभासदांना सुवर्णमुद्रा भेट दिल्या आणि त्याचा शुभारंभ आज त्यांच्या हस्ते झाला आणि पाच लोकांना प्राथमिक स्वरूपात त्यांना सुवर्णमुद्रा आम्ही आज भेट दिलेल्या आहेत. हा क्षण आमच्या दृष्टीनं फार ऐतिहासिक आहे आणि याच दिवशी माननीय मुख्यमंत्री साहेबांनीसुद्धा विकास आराखड्यासंदर्भात वडगाव नगरीमध्ये जो काय संभ्रम तयार केला होता काही लोकांनी आणि त्यामध्ये करणाऱ्या लोकांनीच पुन्हा वेगळ्या पद्धतीनं गावाला दिशा दाखवली, हे खरोखर चुकीची गोष्ट केली. तर त्या चुकीच्या गोष्टीला आज मागील मुख्यमंत्री साहेबांनी स्थगिती दिल्यामुळे आज संपूर्ण वडगावचा जनतेचा जो काय जिव्हाळ्याचा प्रश्न होता तो सुटला आणि त्याबद्दल मुख्यमंत्री साहेबांचं मी आभार मानतो आणि वडगाववासियांना पण धन्यवाद देतो की त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला. आणि आजपर्यंत खासदार धैर्यशील मानेंनी तर या कार्यासाठी गेले दोन महिने आम्हाला अतोकात आम्हाला मदत केलेली आहे आणि त्यामुळे हे कार्य सिद्धीला गेलं. आज खरोखर वडगाववासियांच्या दृष्टीनं हा अति अतिशय चांगला दिवस आहे की डी पीला आज स्थगिती मिळालेली आहे. यानंतर हद्दवाढ होईल आणि त्यानंतर त्यामध्ये जे काय सूचना हरकती होऊन जे पुढे डी पी होईल ते होईल, परंतु आज कुणाचाही त्याच्यावर जे काय आरोप होत होते ते आरोप आज पूर्णपणे थांबलेले आहेत आणि त्याचं इतरांनी कुणी उपभोग करू नये.
शिवराज न्यूजसाठी मुख्य संपादक सचिन देसाई, पेठ वडगाव.